भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता आपण ज्या शेवंतीच्या प्लॉटमध्ये आहोत या बागेला फुलं कमी, नेमकं काय घडलं?
गणपतीच्या आधी आम्ही तोडलं होतं रविवारी, त्याच्यानंतर गौरीच्यासाठी आम्ही फुलं ठेवली होती, म्हणजे पाच दिवस फुलं ठेवून गौरीला रविवारच्या दिवशी आम्हाला तोडा करायचा होता. पण शनिवारी रात्री अज्ञात व्यक्तींनी, म्हणजे किती व्यक्ती होती ते नाही सांगता यायचं, पण कमीत कमी माझी तीनशे ते चारशे किलो सफेद शेवंती ही चोरीला गेली.
चारशे किलो?
हा,
किती रुपयाचं नुकसान झालं?
कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयाचं नुकसान झालं.
तर फुलं चोरीला गेली तुम्हाला कसं कळलं?
आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी आलो, एका साईडला म्हणजे आम्ही तोडली होती थोडीशी दहा साऱ्या, बाकीच्या साऱ्या तोडायच्या राहिल्या होत्या, त्याच्यातल्या पंधरा साऱ्या तोडल्या, म्हणजे चोरून नेल्या. आणि मध्ये ती किती बारा साऱ्या शिल्लक राहिल्या तोडायच्या तशाच. आणि आमच्या म्हणजे शेड आहे, शेडवरनं तेरा खोळ्या म्हणजे फुलं तोडायची जोडी असते ती, ते पण घेऊन गेलेली
खोळी कशाची असते? प्लास्टिकची का कपड्याची?
प्लास्टिकची, आपली खताच्या गोणींची.
अच्छा अच्छा अच्छा. कोणावर संशय वगैरे?
आणि आता इथं काही संशय घेण्याजोगं कोणाच नाही तसं
काय कंप्लेंट वगैरे केली असं काही नाही?
नाही.
ज्यावेळेस फुलं चोरी गेली त्यावेळेस फुलांना बाजार काय होता?
अं, आदल्या दिवशी आम्ही दहा कॅरेट पाठवली होती, त्याची दोनशे तीस रुपयाची पट्टी झाली आमची किलोची.
किलोची?
भाग्यश्री वाईट.
मग आता जे चोरी गेले ते साधारण किती रुपयाचं नुकसान आहे?
सत्तर ते पंच्याहत्तर हजार.
सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये नुकसान.
हो हो,
आता ही कुठली शेवंती व्हरायटी काय नाव?
भाग्यश्री वाईट आहे.
भाग्यश्री व्हाईट.
हम्म.
किती एकर आहे?
ही एकरभर आहे, बारा हजार गाडी आहे.
एकर भर आहे. एकरी किती खर्च येतो?
एकरी साधारणतः लाख एक लाख ते सव्वा लाख रुपये खर्च येतो.
तर शेवंती किती दिवस चालते?
ती आता पा हवामान आणि पाऊस पाणी त्याच्यावरती अवलंबून राहते तसं.
पावसाळी वातावरण पोषक का अपायकारक?
अं, तसं अपायकारक.
अपायकारक.
हा,
मग तुम्ही तशी लागवड कशी केली मग?
मार्च नाही नाही हा गणपती स सण डोळ्यासमोर ठेवूनच केलेली आहे.
गणपती सीझन डोळ्यासमोर ठेवून. आता याला जो एकरी खर्च येतो साधारण कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव होतो काय?
याला कीड, आळी, करपा आणि काळा करपा सगळ्यात जास्त याला येतो.
काळा करपा.
हा, त्याच्यावरती काय म्हणजे परफेक्ट असं औषध नाहीये, पण सगळ्यात मोठी करप्याची ती काळ्या करप्याचीच.
किती दिवस ही फुलं चालतात?
एक दीड महिना झाला त्यात.
दीड महिना.
हम्म.
साधारण खर्चाचं कसं बजेट असतं? खर्च खर्च
खर्च म्हणजे आता टोटल मल्चिंग, मल्चिंगच्या आधी पहिले नांगरणी वगैरे, त्याच्यानंतर खतं भरायची, त्याच्यामध्ये बेडमध्ये मल्चिंग टाकायचं, रोप.
एकत्रित बेरीज किती होते सुमारे?
अं, एक सव्वा लाखाच्या आसपास खर्च होतो साधारणतः.
आतापर्यंत किती पैसे झाले?
आतापर्यंत आता तेवढं
किती तोडा आहे? कितवा तोडा आहे?
अडीच एक लाख रुपये झाले असतील.
अच्छा अच्छा.
हा,
आता जे लेबर कामाला आहे, त्यांना काय रोज आहे?
त्यांना तीनशे पन्नास रुपये रोज आणि प्लस गाडी भाडे.
अच्छा, गाडी भाडं.
हम्म.
ते सकाळी किती वाजता येतात
नऊला येतात,
आणि सुट्टी किती वाजता?
नऊ ते चार.
कुठले लेबर येतात ते?
अं, पिराच्या वाडीची.
शेतामध्ये इतर पिकं काय काय आहेत?
हे सगळी फुलंच आहेत माझी.
कुठले कुठले व्हरायटीचे?
पर्पल आहे, भाग्यश्री येलो आहे, अं, प्रमिला येलो आहे, मॅगना आहे.
काय शेवंतीचीच लागवड का करता बरं?
अं, शेवंती
मग इतर पिकाकडे का वळत नाही? म्हणजे ऊस, केळी, मका?
नाही, ऊस अं, हे लॉंग पीक आहे म्हणजे, अं, आणि ते जमिनी आमच्या थोड्याशा हलक्या आहेत, त्याच्यामुळं मग हम्म मुरमाड जमिनी शेवंती योग्य अशा.
मुरमाड जमिनी आहेत. आता फुलं चोरी गेली, इतर शेतकऱ्यांसाठी काय आव्हान कराल? कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
आता शेतकऱ्यांनी अं, अं, हे काय म्हणते त्याला, बाजार असले तर शेतकऱ्यांनी वर माल तोडायचा आहे तर आपण अं, त्याची स- रात्रीची एक दोन वेळा जाऊन चक्कर मारणे असं करायला पाहिजे.
भविष्यकाळात काय कॅमेरे वगैरे बसवणार?
अं, चाललंय प्रयत्न, विचार आहे त्याचा.
तुमचं काय नाव आहे?
गोविंद सदाशिव भगत.
आम्ही खूप कष्टाने शेती करतो आणि अचानक ते चोरटे आले, आमचे फुलं नेले. आम्हाला खूप टेन्शन आलं की एवढे आम्ही दिवस रात्र कष्ट करतो आणि आम्हाला बाजारभाव भेटण्याची शक्यता भेटली, तेच तितक्या चोरट्याने येऊन आज्ञाने आमची फुलं चोरून नेली. आम्हाला
काय कोणावर संशय वगैरे?
संशय वगैरे कुणावर नाही, आता कुणावर संशय धरायचा? अचानक
आता एवढं मोठं नुकसान झाले, काय भावना आहे तुमच्या? काय वाटतं तुम्हाला?
दुःख झाले, अचानक एवढे फुलं चोरी गेली, त्यामुळे चांगला बाजारभाव होते. आम्हाला कष्टाने शेती केली होती आणि आम्ही विकत पाणी घेऊन ही झाडं मोठी केली होती आणि आमची अचानक फुलं चोरीला गेली. आमच्याकडे चारशे रुपयाची रोजाची माणसं कामाला असतात, पण आम्हाला त्या चोरट्याने घात केला. आज आमचे पैसे भेटायचे दिवस होते तर पण आम्हाला आज पैसे सुद्धा भेटले नाही. आमच्या पोहराबाळांचे सुख सगळं पूर्ण हिरवून घेतलं त्या चोरट्यांनी. त्यांचं कधी भलं होणार नाही, त्यांचं पूर्णपणे वाटोळं होणार आहे.
शेजारी गोविंद भगत शेतकरी आहेत. त्यांनी उन्हाळ्यामध्ये पाण्याचा ताण होता, पाणी विकत पाणी पाणी घालून यांनी शेती जागावली. हे प आता फुलाचे बाजार बाजारभाव वाढण्याची शक्यता होती. आदल्या दिवशी चोरट्यांनी काय आदल्या चोरट्यांनी हे फुलं चोरून घेऊन गेले ते. त्यामुळं आणि शेतकऱ्यांनी सतर्क राहावं, बाजारभावाच्या वेळेस चोरट्यांनी असं कोणाची चोरी करू नये, हे चांगल्या प्रकारचे लक्षण नाहीत.
तुम्ही इथे कामाला आलात, किती रुपये रोज आहे?
चारशे.
चारशे रुपये रोज.
हं.
जायचं यायचं भाडं. किती वाजता येता?
नऊ आठ असं आहे टाइम असतो.
नऊ वाजता का आठ वाजता?
आठ जास्त.
सुट्टी किती वाजता?
पाच.
पाच वाजता.
हं.
कुठली व्हरायटी आहे फुलांची? ठीक आहे, जात माहित नसेल, मग कुठली फुलं कुठली आहेत? झेंडू आहे का शेवंती आहे?
भाग्यश्री.
तर काय झेंडू आहे का शेवंती आहे?
शेवंते.
शेवंती आहे. आता यांची फुलं चोरी गेलेत असं ते म्हणतायत, काय शेतकऱ्यांनी काय करायचं?
हम्म. काय करायचं सांगा ना.
हे सांगा ना मावशी, हे चुकीचं आहे.
हम्म.
तुम्ही पण एक शेतकरी आहात ना, हे अशी चोरी झाल्यावर शेतकऱ्यांनी काय करायचं?
आहेत ना. काय करायचं आम्ही मग? कुठं पोट भरायचं आम्ही?
गोविंद भगत या शेतकऱ्याची ही जी शेवंतीची फुलं आहे तीन दिवसापूर्वी चोरी गेलेली आहे. अतिशय तळ हाताच्या फोडाप्रमाणे त्यांनी ही बाग जपली, वाढवली आणि चोरट्यांनी घात केला. जगाचा पोशिंदा आपण शेतकरी म्हणतो, परंतु तो सुद्धा अनेक संकटांचा सामना करतो. गणपतीच्या काळामध्ये फुलांना चांगला बाजारभाव मिळेल, चार पैसे मिळतील, आपल्या कच्च्या बच्चांचं शिक्षण होईल, पुढे मागे मुलांच्या लग्नाला पैसे होतील, अशा प्रकारची शेतकऱ्याची अपेक्षा असते. उन्हाळ्यामध्ये अक्षरशः चूळ घालून ही बाग जप जगवली, वाढवली आणि चोरट्यांनी ऐन गणपतीच्या काळामध्ये बाजारभाव चांगला असल्यामुळे फुलं चोरून नेली. साधारण लाखभर रुपयाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. शेतकरी बांधव खूप काबाड कष्ट करतो, मेहनतीनं काम करतो आणि जर अशा प्रकारची चोरी होत असेल तर शेतकऱ्याला प्रचंड दुःख आहे. ज्यांनी कोणी चोरी केली असेल ना त्याला गणपती बाप्पा माफ करणार नाही. शेतकरी बांधवांनो, एकमेकाला सहकार्य करा, साथ द्या आणि जर कोणी चोरटा तुमच्या लक्षामध्ये आला तर त्याला पकडून द्या. या भगत भाऊंचं झालेलं नुकसान मोठं आहे. गणपतीच्या काळात झालेली चोरी गणपती बाप्पा संबंधित चोराला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, निमगाव तर्फे महाळुंगे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.